जसं तुम्ही म्हणालात ना, पैशांचं सोंग आपल्याला कधी आणता येत नाही. आपण 10 पिक्चर करतो पण ते सगळेच चालतात असं नाही. काही खूप चालतात, काहींना आपलं फेल्युअर पचवावं लागतं. जेव्हा आपले सिनेमे वर्क करत नाहीत, तो दिवस म्हणा किंवा तेव्हा बॅक ऑफ the mind एक डिरेक्टरच्या डोक्यात काय विचार असतात?
मला ना डिरेक्टर म्हणून तर तू बघ, बॉक्स ऑफिसवर यश मिळालंच नाही. बघतोस काय मुजरा कर was my first film आणि असा लूक मधलं होतं ते, <coughs> हिट पण नाही, फ्लॉप पण नाही, असं मधलं होतं.
हो. हं, हं. फ्लॉप पण नाही.
म्हणजे मला खूप लोक येऊन भेटले आणि म्हणाले, अरे खूप हिट व्हायला पाहिजे होती ही फिल्म.
हं, हं.
काही लोक आले आणि म्हणाले, काय टुकार फिल्म बनवलीस रे यार वगैरे. मग त्याच्या पुढची फिल्म मी केली ये रे रे पैसा 2.
ये रे ये रे पैसा.
त्याच्या पुढची केली सातारचा सलमान. ये रे रे पैसा 2 again was a hit, म्हणजे आपण ज्याला असं म्हणतो की निर्मात्याचे पैसे आले, पण पुन्हा असं धोधो नाही, कारण तेव्हा तो कोल्हापूरचा पूर आणि आला आठवतंय, त्यामुळे मग सिनेमा चाललाच नाही पुढे.
पैसे आले. बरोबर, बरोबर. हो. चालला नाही. बरोबर.
आता पूर आणि हे आल्यानंतर आपण काय, आपण लोकांना म्हणा सिनेमा बघा म्हणून, तर लोकांची घरं तिथे वाहून चालली होती.
बघायला या. बरोबर.
मग त्याच्यानंतर सातारचा सलमान आला, तोही खूप दिवस डिले झाला. माझा एक निर्माता होता, मग त्याला ते काही समजेना गणित आणि मग ते सगळं चुकतच गेलं आणि तो सिनेमा एक 3-3.5 वर्षांनी आला पुन्हा.
हं.
मग त्याच्यानंतर ना मी असं ठरवलं, मी क्षितीला एक दिवस असं सांगितलं की आता हे ना दुसऱ्यांचे सिनेमे आपण डिरेक्ट करायचे, मग त्यांच्या हातात आपली फेथ आहे, तो सांगणार की उद्या शूटिंग होणार की नाही, मग तो सांगणार रिलीज होणार की नाही. म्हटलं I want to change this. तर ती म्हणाली म्हणजे काय करणार? म्हटलं I am going to produce my content.
But again funds.
हां, तर त्यावेळी ना मी तुला सांगतो, झिम्माची जी गंमत झाली ना, झिम्माच्या वेळेला क्षिती 8 वर्ष एक हिंदी मालिका करत होती.
हं, हं.
So we had our share of funds ready.
हं.
आणि एका पॉईंटला जेव्हा ती गोष्ट सुचली तेव्हा क्षिती मला म्हणाली की हे कसं जाऊन तू सांगणार आणि विकणार निर्मात्यांना, याची काय गोष्ट आहे, याची काही नाही आहे गोष्ट. 7 बायका, मग त्याच्यातल्या एका बाईचं हे, पुढे काय आहे ना, कोणी डाकू येतो ना किडनॅप करतं ना बसदरीत काहीच नाही आहे, तू काय विकणार, आपण करूया हे.
मसाला नाही. काहीच नाही. हां.
आणि सोबतीनं 2 मित्र जोडले गेले आणि इव्हेंच्युअली ते झालं.
झालं.
आणि आता मी थोडासा बिघडलोय. आता मी असा बिघडलोय की आपल्याला जे काही बनवायचं आहे ते आपण प्रोड्यूस केलेलं बरं, कारण आपल्याला हवं त्या वातावरणात आपल्याला हवं तसं आपल्याला ते बनवता येतं.
बरं. बनवता येतं. बट he risk पण असते ना?
प्रचंड रिस्क. आणि मी तुला सांगतोय ना, तू जे मला मगाशी म्हणालीस की फेल्युअर म्हणजे ह्या दिवशी काय असतं, प्रत्येक सिनेमाला ते वाटतं.
या. हो.
बरं, आपलं काम चालावं, लोकांपर्यंत पोहोचावं हे तर आपल्याला वाटतंच. माझ्या आयुष्यात असं खूप वाईट वाटलं, that was my film Sunny.
सनी. हां, हां.
हां, म्हणजे आता झिम्मा चित्रपट यशस्वी झाला, घरामध्ये पैसे आले.
आणि झिम्मा म्हणजे लॉकडाऊन नंतर 50% कपॅसिटीवर थिएटर सुरू होते, तरी सुद्धा ते शो हाऊसफुल होते आणि नंतर वाढवले गेले ना झिम्माचे?
करेक्ट. करेक्ट. सो पैसे आले घरामध्ये, प्रॉफिट झाला, प्रॉपर ज्याला प्रॉफिट म्हणतो.
हो, हो. प्रॉफिट. हं, हं, हं.
म्हणजे लोकांनी मला तेव्हा असे अगदी फोन वगैरे केले, काय मग आता जुहूला शिफ्ट होणार का आणि ह्या त्या त्या.
<laughs> हां.
तर माझं आणि क्षितीचं असं ठरलेलं की नाही, ज्या क्षेत्रातनं पैसे आले त्याच क्षेत्रात लावायचे परत.
लावायचे.
सो आणि बाकी कामांमधनं आपण करू ते सगळं.
हं.
सो आम्ही सनीला सर्व इन्व्हेस्टमेंट पुन्हा लावली आणि ते वर्कच नाही झालं.
ओह!
मला अजून आठवत आहे, शुक्रवारी रिलीज होता आणि आपण ना तेव्हा सोमवारी असे फॅन्ससाठीचे शो केले होते.
हं.
ही आयडिया आपण पहिल्यांदाच केली होती.
हं. Group bookings.
नाही, ललित प्रभाकरनी इंस्टाग्रामवर टाकलं की ज्यांना माझं काम आवडतं त्या सगळ्यांनी सोमवारी PVRला शो आहे पॅव्हिलियन मॉलला, तिकीटं बुक करा.
मग? या. हां, हां.
बाकायदा तिकीटं लावून तिकीटं बुक करा. लोकांनी तिकीटं बुक केली. पहिला शो एक तासाभरात पॅक झाला. मग मला PVRमधनं फोन आला, सर एन्क्वायरी है बहुत, फोन आ रहे, ये कर रहे, ऐसे कैसे पैक हो गया, अभी तो अनाउंस किया था ये ते, तो और एक करे क्या.
हां. हं.
तर मी म्हणलं यार रिलीज मला असं ना फक्त एक शो करून बघायचं नाही, और एक करते, और एक, हे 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 चार झाले, चार शोज झाले आणि ते चारही शोज पॅक होते. आणि रिस्पॉन्स बघून मला असं झालं, येस येस, होईल, सुटेल, सगळं होईल, आपले टाकलेले पैसे परत येतील.
करतोय आपण. होईल, होईल. हं, हं, हं.
तर दृश्यम 2चा राक्षस म्हणजे नव्हतं प्रेडिक्ट केलं.
हं. नव्हतं केलं.
हे लक्षात आलं की फ्रँचाईज जे असतं ना ते थोडं त्याच्यापासून दूर राहिलं पाहिजे. पण तेव्हा थोडंसं असं वाटलं की
because पहिल्या भागाने त्यांनी करून ठेवलं असतं ना, तर लोक प्रेक्षक जातातच दुसऱ्या भागाकडे.
हां, तर त्यामुळे तेव्हा असं कॅल्क्युलेशनला जरा कमी पडलो मी आणि क्षिती की नाही ठीक आहे होईल की वगैरे वगैरे.
येस. हां. हं, हं.
आणि गुरुवारी दुसऱ्या दिवशी रिलीज असताना मी फोन केला माझ्या डिस्ट्रीब्युटरला आणि मग काही थिएटरमधले थिएटर ओनर्स मित्र आहेत जे झिम्माला खूप जवळचे मित्र झाले, आणि मी फोन केला आणि मला सांगितलं ते सिनेपोलिस चेनमध्ये टोटल 48 तिकीटं गेली आहेत.
फक्त.
हां, मग PVR चेनमध्ये टोटल काहीतरी 240 तिकीटं गेली आहेत. इन जनरल सगळं सिटी प्राईड वगैरे बघता दादा 1200-1400 तिकीटं गेली आहेत
हा गुरुवार ना रिलीजचा एक दिवस आधी.
गुरुवारी. आणि गुरुवारी ना मी मित्रांना बोलवून एक शो ठेवलेला फनला, आणि माझं थोबाड पडलेलं.
ओह! हां.
ते असे येऊन भेटतात की छान, किती मस्त, बरं स्क्रीनिंग झालं, स्क्रीनिंग झाल्यावरही माझं थोबाड पडलेलं आहे, ते अगदी उत्साहाने येऊन सुंदर फिल्म वगैरे.
या, ऑल the best, छान वाटतंय. हो.
तर मी हां हां हो, मला काही ऐकूच येत नव्हतं ते काय बोलतायत, कौतुक का हे. मी दुसऱ्याच ह्याच्यात होतो की हे सगळं गणलं, हा सिनेमा गणला, काहीतरी झालंय आणि आपलं काहीतरी मेजर चुकलंय.
हं, हं, हं.
आणि तो लॉस आमच्या नशिबी आला आणि तो बऱ्यापैकी मोठा लॉस होता.
मोठा लॉस because तो खूप मोठ्या लेव्हलला बनवला होता चित्रपट किंवा त्याचं मार्केटिंग म्हणा, हे सगळंच लाइक मोठ्या लेव्हलला होतं.
करेक्ट करेक्ट. मग मला Jhimma 2 बनवायचा नव्हता.
नव्हता करायचा.
नाही, मला नव्हताच कधी करायचा. मी आणि क्षितीने असं ठरवलेलं, हे 2 वगैरे नको करायला आपण,
एक बास झाला.
बास झाला आणि नवीन नवीन करत राहूया ना.
हां.
बट सनीचा एवढा मोठा लॉस असल्यामुळे एका पॉइंटला मी आणि क्षिती असे टेबलावर बसलेलो आमच्या घरातल्या, आणि क्षिती म्हणाली, लॉस तर खूप झालाय रे. म्हणलं हो खूप झालाय, भरून काढायला हवा.
हं.
म्हणलं काय करायचं? Jhimma 2.
लॉस.
तर मी म्हणलं ओके हुकमी.
पण त्याला पण पैसे लावायचेत ना आपल्याला.
हां, पण मग तेही होतंच की आता ते काय आहे, असे गेलेले असे काढायला पुन्हा टाकावे लागतात टेबलावर.
टाकावेच लागतात.
तर ते टेबलावर टाकण्याची वेळ आली आणि आता do or die situation आली.
बरोबर आहे, बरोबर आहे. die, die. हो.
सुदैवाने तेव्हा आनंद एल राय असं मोठं नाव जोडलं गेलं, ते सगळं नीट मार्गी लागलं. Jhimma 2 अगेन पुन्हा सक्सेसफुल प्रपोर्शन तयार झालं. पुन्हा एकदा ते सक्सेसफुल झाल्यामुळे पुन्हा एकदा आनंद एल राय असं म्हणाले की अभी क्या है आगे तुम लोगों का. मग मी हा विषय ऐकवला, First class Dabhade.
First class Dabhade.
आणि मग ते म्हणाले की बरं, आनंद एल राय आणि माझी फार गमतीशीर प्रोसेस असते. ते मला म्हणतात क्या है अगला बेटा, क्या करना है? तर है एक कहानी बता, एक लाईन में बता.
हं.
तर मी म्हणालो की एक फॅमिली है, 3 बच्चे हैं और इन 3 बच्चों की कहानी है और कैसे मन में चाइल्डहुड का कुछ ट्रॉमा रहता है, पीछे का कुछ रहता है आणि मग त्यांनी आपण कसे बदलत जातो आयुष्यात.
ट्रॉमा आहे.
करले बेटा, प्यारी फिल्म है. अरे म्हणलं यांनी माणसाने स्क्रिप्ट नाही ऐकलंय, काय नाही ऐकलंय, करले बेटा.
पण हा विश्वास असतो ना आपल्या प्रोड्युसरचा डिरेक्टरवर, कामावर तयार झाला.
तो Jhimma 2 मुळे तयार झाला की ओके, Jhimma 2चं सेम सेम त्यांनी माझी अशीच क्या है कहानी, म्हणलं असं असं, अच्छा अभी इसका ये हो गया, अच्छा तो उसकी बहू भी आ गई, अच्छा इसका ये, मजा आएगा कर ले
पण हा ट्रस्ट बिल्ड करावा लागतो ना एका डिरेक्टरला किंवा त्याच्या टीमला, प्रोड्युसरवर.
करा. आणि तो खूप सेन्सिबल आणि खूप मोठा डिरेक्टर आहे आनंद एल राय हा, आणि खूप प्रेमाने गोष्टी सांगणारा डिरेक्टर आहे.
डिरेक्टर. हो, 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 हो.
सो त्यांचं ना परत तेच ह्या फिल्मच्या एडिटला ते आले, तर मी म्हणलं सबटायटल्स नाहीत, त्यांना मराठी कळतं पण सबटायटल्स नव्हते. तर मध्ये बसले होते, इकडे क्षिती इकडे मी. बरं माझं हिंदी आहे ना तेवढं बरं नाही आहे, म्हणजे खूप असं ठरवून मग मला बोलावं लागतं.
हं, हं, हं.
तर क्षिती असल्यामुळे ते ना क्या हुआ अभी, आणि ते हसत होते, त्यांना काही गोष्टी कळत होत्या. सिनेमा संपला आणि ते मला म्हणाले इस फिल्म का हीरो तू है. तर मी म्हणलं म्हणजे? सबसे ज़्यादा तेरा काम पसंद आया मुझे.
हां.
तर मी म्हणलं नहीं मतलब क्षिती, अमेय, सिद्धार्थ. नहीं नहीं उन्होंने तो प्यारा काम किया है, तूने बहुत अच्छा काम किया है. म्हणलं क्या? तर मला म्हणाले we know the budget, इस बजेट में तूने ये दिखा दिया है, तो ना यार तो तूने सबसे बढ़िया काम किया.
या.
माझ्या डोळ्यात पाणी आलेलं होतं की आनंद एल रायसारखा माणूस आज आपलं एवढं भरभरून कौतुक करतोय.
कौतुक करतोय. या.
सी दर्शना, परत तेच तू जे विचारलं होतंस ना की मग सुरुवातीचे दिवस, मग थांबावं लागलं, हे करावं लागलं, मला असं वाटलं की कदाचित ह्या दिवसांसाठी ते सगळं होतं.